आज मी करणार आहे बोंबलाची चटणी. हे बोंबील घेतले धुवून, स्वच्छ करून धुवून घेतलेले आहेत. हे थोडं लसूण आणि मग कांदा, लसूण, कांदा, मिरची, कोथिंबीर. हे बोंबील पहिले तळून घ्यायचे.
इथे तेल ठेवलेलं आहे आणि गॅस मीडियममध्ये चालू आहे आणि मला माझा घसा बसलेला आहे, त्यामुळे आवाज येत आहे, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, आई बोलेल खूप.
तेल ठेवले गरम करायला. <laughs> तर आता हे तेल झालं जरासे गरम, जास्त हे केलं
मला तर हे खूप आवडतं.
मी बिट्ट्या वाट बघतो कधी चटणी तयार होते त्याची फेवरेट आहे.
तर करपून जातो.
चटणी नाही ते आवडतं.
हो,
फ्राय फ्राय केलेलं बोंबील आवडतं त्याला.
मग असं स्वच्छ धुतलं ते केलं म्हणजे असं छान दिसतं.
गाय आता मी कार खेळतो.
हे बघा.
बोंबील आणले.
आता मी नवीन स्कूलमध्ये जाणार.
हा, धुतो.
आता याचं फायनल आहे UKG.
तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो इथे हा.
हां,
तुम्हाला आणून दाखवतो.
हे धुतल्यामुळं लवकर भाजलं, त्यामुळं लवकर भाजलं जात नाही, ओलं आहे ना. पण त्याला धुवावंच लागतं, रेतीत वाळू घातलेलं असतं.
मी बघितलं हे कोकणात असे टाकलेलं असतात बीचवरती.
हा, रशी बांधून त्याला तोंड असं करून अडकावून टाकतात.
बघा.
मी म्हणलं हे काय वाळवायला लागलं, पहिलं मला वाटलं वेगळंच काहीतरी वाळलं, जवळ जातो तर
<laughs> हा,
बघा.
काय बोंबील्स होते ते. सगळे लोक ते तेच बिझनेस करतात त्यांचे.
मग आता तो वर्षातूनच असतो ना
आणि इथं स्कूलला गेलेलो आहे आम्ही.
हे
इथं
सहलीला ना.
हे तुम्हाला दाखवतो काहीतरी.
बिट्ट्याला त्याच्या स्कूलमध्ये जायचं एक्साइटमेंट आलेली आहे. आता एक्झाम आहे फायनल, पेपरचं राहिलं बाजूला, स्कूलचं आता सुरू.
हे काही असं तळून घ्यायचं छानसं.
जे नवीन येते ना त्यांना हे दाखवतो.
सापडत नाही, फी भरायला लागते आम्हाला.
काय केलं,
मग ते कोण नवीन आहे त्यांना देतात ते.
अरे यार खूपच
तयार करून ठेवलं पहिलं.
त्याला बुक पण दिलेली आहे त्या स्कूलने ॲडमिशनच्या अगोदरच.
मी दिले.
पंचतंत्र टेल्स स्टोरी बुक गिफ्ट दिली बिट्टूला.
हा हा हा.
हे बघा बोम, तोंडाला चव येते बऱ्यापैकी.
जरा
मला चव गेलेली आता.
वाव, किती चांगला वास यायला लागलाय.
मला माझी फेवरेट आहे.
छान वास येतो. जास्त तेल झालं ना,
हे एक्स्ट्रा ऑइल झालेलं आहे, तर फ्राय केले मम्मीने चांगलं
जास्त झालेलं बाजूला काढते.
लागलाय.
त्याला वेळ लागतो ना जरा.
तर तुम्ही लाईक करत नाही काय नाही व्हिडिओ.
आता करतील ना, करणार आता.
ग्रेप्स घेतले काल आम्ही, बिट्टूला पण आवडतात.
त्याच्यासाठी तर कमी तिखट टाकायचं, कमी मिरची टाकायची. तुम्हाला जेवढ्या मिरच्या टाकते तेवढं तुम्ही टाकू शकता.
तुम्हाला काय खायला आवडतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सांगा आणि काय बनवायचं ते पण सांगा.
तुम्हाला कोणती चटणी आवडते फेवरेट शेंगदाण्याची वगैरे.
बोंबील कुठे गेले?
बोंबील.
बोंबील नाही, बोंबील.
काय?
हे अनेक आहे ना, एक बोंबील असेल तर बोंबील, अनेक बोंबील असेल तर बोंबील्स.
हा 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 हा, बोंबील्स येस जोडायचं.
एस लावलं लगेच अनेक वचन, प्युरल प्युरल प्युरल.
हम्म.
हे दोन आहे तर
हे आपल्या चटणी बनवायची ना बाळा पुन्हा ना.
चटणी चटणी.
हो, आणि हा शिळात पण
थोडा दे बरं भाजलं असेल तर
हे रात्रीचा भात आहे ना, त्याला हा बघ हे कांदा, टमाटर, कोथिंबीर असं टाकून, जिरे, वेस्ट नाही घालवायचं.
साईड करायचं. मी फ्राईड राईस करणार आहे.
हा, फ्रीजमध्ये ठेवलेलं ना, हे असं दिसणार.
आताच मला तोंडाला पाणी यायला लागले. बरोबर.
मला पण.
चपाती बनवली नाही का?
हा, बनवलेलं चपाती.
आज तर माझं खूप चांगलं दिले, आज ट्युशनच नाही.
हा का?
हा हा हा
मॅम जायला लागली आता तिच्या हॉस्पिटलला.
हो का?
हा.
ओके ओके. तब्येत ठीक नाही म्हणजे मॅडमची तुझ्या.
स्टिच तरी आमची
आज तर मज्जा ही मज्जा.
मज्जा ही मज्जा.
तरी आम्ही कन्फर्म करणार आहे. आम्हाला कशी काही नोटीस नाही दिलेली तुझ्या टीचरने. बाकी
आता हे मिक्सरवरती भरडून घेते, एकदम बारीक पण नाही करायचं, काय नाही. जिरा राईस बनवायचं म्हणून.
चल.
कशाला हे हे करायचं रे, भात परतणार आहे. ठीक आहे,
लागली आता मी, मला सर्दी झाली.
बरं.
ओके.
चटणी आहे.
काही वाटणार आहे त्याला मिक्सरमध्ये
हा, मिक्सरवर वाटून घेते, दाखवते.
आणि नीट बसते. झालं ना पण? झालं.
नाही.
मग
बंद बंद झाला, परत चालतो.
कसं काय एवढ्या लवकर लगेच बंद व्हायला लागलं?
टाकलं असेल ना.
नाही करत सर.
हे झाली बोंबलाची चटणी.
बनवली.
हा, त्याच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता.
चपाती बरोबर खाऊ शकता.
आई, माझ्यासाठी ओले दे ना.
हा हा, हे बघा, असं पण खाऊ शकता, असं पण खाऊ शकता ही बोंबलाची चटणी. त्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा <laughs> आमच्या व्हिडिओला
सबस्क्राईब करा नक्की मंडळी. व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.
करा तर सांगा.
तुम्हाला काही डाऊट असेल, काय विचारायचं असेल तर कमेंट्स करून सांगू शकता. चला, बाय
बाय.
बाय.